नमस्कार मंडळी, नेहमी तोच तोच डाळ तांदळाचा डोसा खाऊन तुम्ही कंटाळला आहात का? जर कंटाळला असाल तर या पद्धतीने एकदा काहीतरी चेंज म्हणून बाजरीचा डोसा करून बघा. सध्या बाजरी सीझनमध्ये आहे तर तुम्ही हा कुरकुरीत असा डोसा नक्की बनवू शकता. चला मग बाजरीचा डोसा बनवण्यासाठी इथे मी एक ग्लास सेट केलेला आहे, त्या ग्लासनेच मी सगळं मोजमाप करून घेणार आहे. तर इथे मी एक ग्लास भरून बाजरी घेतलेली आहे. तर बाजरी आता सीझनमध्ये आहे आणि थंडीमध्ये बाजरी अवश्य खावं असं सांगतात, त्यामुळे इथे बाजरीचे डोसे खूप छान कुरकुरीत होतात. तर इथे मी अर्धा ग्लास तांदूळ घेतलेला आहे, कुठल्याही ब्रँडचा, तुम्ही इडलीचा तांदूळ इथे वापरलात ना तरी चालेल. सेम ग्लासने त्याच ग्लासने अर्धा ग्लास उडदाची डाळ घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर सेम ग्लासने पाव ग्लास म्हणजे त्या ग्लासचा चौथा भाग आपल्याला हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. सोबतच इथे एक चमचा मेथ्या घेतलेल्या आहेत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मिक्स झाल्यानंतर ना ह्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुतल्यानंतर ना याला आपल्याला दोन ते तीन पाण्याने मी छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि धुतल्यानंतर ना याला झाकण लावून आपल्याला कमीत कमी बारा तास तरी भिजत ठेवायचं आहे, कारण इथे आपण बाजरी वापरतोय तर बाजरी ही तांदळापेक्षा थोडा वेळ लागते भिजण्यासाठी, त्यामुळे आपल्याला बारा तास तरी भिजवून घ्यायचं आहे. तर इथं मी बारा तास बरोबर भिजवून घेतलेलं आहे. छान असं इथे डाळ आणि तांदूळ सोबतच बाजरी पण छान अशी भिजली गेलेली आहे. तांदळापेक्षा बाजरी, ज्वारी यांना थोडा जास्त वेळ लागतो भिजण्यासाठी, त्यामुळे आपल्याला दहा ते बारा तास छान भिजवून घ्यायचं आहे. छान भिजल्यानंतर ना आता हे मिक्सरमधनं आपल्याला बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर जसं आपण नेहमी डोशाचं पीठ बनवतो अगदी तसंच आपल्याला हे छान थोडं थोडंसं पाणी टाकून मस्त असं वाटून घ्यायचं आहे. तर मी छान असं याचं सगळं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता चमच्याच्या सहाय्याने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या सहाय्याने किंवा हाताने देखील तुम्ही याला छान मिक्स करून घेऊ शकता. याला व्यवस्थित आपल्याला छान असं एकाच डायरेक्शनने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याला झाकण लावून आता आपल्याला दहा ते बारा तास आंबवण्यासाठी किंवा फर्मेंट करण्यासाठी साईडला किंवा एखाद्या उबदार जागी ठेवायचं आहे. सध्या थोडा थंडीचा दिवस असल्यामुळे वेळ लागतो, तर इथे बारा तेरा तासात छान असं पीठ आंबवून तयार होतं. ते इथं बघू शकता मस्त पीठ आंबलं गेलेलं आहे. बारा तास याला मी एका उबदार जागेवर ठेवलं होतं, त्यामुळे छान पीठ आंबलं गेलेलं आहे आणि खूप अशी जाळी पडलेली आहे. व्यवस्थित सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आणि याचे डोसे बनवायला हे पीठ तयार झालेलं आहे. खूप छान अप्रतिम कुरकुरीत असे डोसे तयार होतात. नेहमी डाळ तांदळाचा डोसा खाऊन जर कंटाळला असेल, काहीतरी चेंज म्हणून तुम्हाला जर का काही वेगळं ट्राय करून बघायचं असेल ना, तर हा बाजरीचा डोसा एकदा नक्की करून बघा. चवीला अप्रतिम लागतो, कुरकुरीत होतो आणि मस्तच लागतो. तर छान असं मी आता वाटीच्या सहाय्याने डोसा पसरवून घेणार आहे. तर मला वाटीच्या सहाय्यानेच डोसा चांगला पसरवता येतो, पळीने वगैरे येत नाही, त्यामुळे मी असं छान पसरवून घेतलेला आहे. आता याच्यावर तुम्ही तेल, तूप, बटर तुमच्या आवडीप्रमाणे लावून मस्त कुरकुरीत होईपर्यंत डोसा शेकू शकता. तर इथे मी तेल, तूप, बटर काहीच लावलेलं नाही आहे. कोरडा असा डोसा छान मस्त भाजून घेतलेला आहे. दुसऱ्या बाजूने पण भाजून घेते आहे, तशी आवश्यकता नाही आहे, डोसा फार पातळ केलेला आहे, पण तरी एकदा मी थोडासा भाजून घेते आहे. रंग पण बघू शकता फार सुरेख आलेला आहे आणि मस्त कुरकुरीत आणि भरपूर जाळी पडलेला डोसा तयार झालेला आहे. तर लहान मुलांना डब्यात देऊ शकता तुम्ही किंवा असं काहीतरी वेगळं म्हणून रविवारी किंवा इतर दिवशी तुम्ही हा नाश्ता नक्की बनवू शकता. बटाट्याची भाजी आणि मस्तपैकी ओल्या नारळाची चटणीसोबत मी हा डोसा सर्व केलेला आहे. इथे तुम्ही मस्तपैकी बघू शकता रंग फार सुरेख आलेला आहे, खूप कुरकुरीत होतो हा डोसा. तर तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.